नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 24 ऑगस्टला महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची घोषणा केली होती. मात्र त्यापूर्वीच 23 ऑगस्टला Mumbai उच्च न्यायालयामध्ये काही लोकांनी याचिका केली होती या बंदच्या विरोधामध्ये आणि त्यानंतर Mumbai उच्च न्यायालयाने या संदर्भात निर्णय देताना स्पष्ट केलं की असा कोणत्याही प्रकारचा महाराष्ट्र बंद करता येणार नाही, कोणत्याही राजकीय पक्षाला करता येणार नाही, तो बेकायदेशीर असेल. आणि ते केल्यानंतर अर्थातच मग लगेच शरद पवारांनी ट्विट केलं आणि न्यायालयाचा निर्णय जो आहे त्याची प्रतिष्ठा राखताना, त्याचा सन्मान राखताना आपल्याला हा बंद करता येणार नाही, तो मागे घ्यायला हवा अशा पद्धतीची सूचना केली. आणि ती केल्यानंतर मग संध्याकाळी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण बंद मागे घेत असल्याचं सांगितलं. आता हे झाल्यानंतर सुद्धा राजकारण थांबलेलं नाही आहे. हा जो बंद आहे तो अशा पद्धतीने न्यायालयाने बेकायदेशीर ठरवणं योग्य नाही. लोकांना जो काय उद्रेक करायचा आहे तो करण्याचा पूर्णपणे त्यांना अधिकार आहे, त्यांना मार्ग उपलब्ध करून दिला पाहिजे, नाहीतर मग त्याचा चुकीच्या पद्धतीने हा उद्रेक होऊ शकतो. संप, बंद, आंदोलनं, उपोषण ही सगळी लोकशाहीमधली अस्त्र आहेत आणि ती वापरायला दिली पाहिजेत वगैरे अशा पद्धतीच्या टीका ज्या आहेत त्या सुरू झाल्या. त्याचबरोबर Nyalayay जे आहे ते अशा पद्धतीने निर्णय कसं काय देऊ शकतं, त्यांचा निर्णय आम्हाला मान्यच नाही वगैरे न्यायालयावर सुद्धा ताशेरे ओढण्यात आले. आता या सगळ्यामध्ये प्रामुख्याने जेव्हा उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली 23 तारखेला संध्याकाळी, तेव्हा त्यांनी म्हटलं की हा निर्णय जो आहे तो आपल्याला मान्य नाही, म्हणजे आम्हाला तो मान्य नाही आहे, पण तरी न्यायालयाने निर्णय दिला आहे त्यामुळे आम्ही त्यांचा सन्मान राखतो आणि हा महाराष्ट्र बंद मागे घेतो. मुळातच तो न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे ते कोणाला पसंत पडावा किंवा कोणाला पसंत पडू नये या दृष्टीने दिलेलं नाही. न्यायालयाला जे वाटतंय महाराष्ट्र बंदमुळे काय होऊ शकतं ते सगळं लक्षात घेऊनच त्यांनी तो निर्णय दिलेला आहे. कारण शेवटी ज्यावेळेला आपण महाराष्ट्र बंद करतो त्याचा अर्थ अनेक ठिकाणी दुकानं बंद होतात, कारण स्वतः उद्धव ठाकरेंनीच आवाहन केलं होतं 23 ऑगस्टला सकाळी की लोकांनी दुकानं बंद ठेवावीत किंवा बस बंद ठेवाव्यात, रेल्वे बंद ठेवाव्यात, फक्त जीवनावश्यक गोष्टी ज्या आहेत तेवढ्या सुरू ठेवाव्यात आणि लोकांनी याच्यामध्ये सामील व्हावं असं आवाहन त्यांनी केलं होतं.
त्यामुळे महाराष्ट्र बंद केल्यानंतर हे सगळं नुकसान होतंच. छोट्या दुकानदारांचं नुकसान होतं, मोठ्या दुकानदारांचं होतं, बसेसचं नुकसान होतं, त्यात काही ठिकाणी अशा जाळपोळीच्या घटनाही घडतात, त्याच्यातून अनेक गोष्टींचं नुकसान होत असतं, दगडफेक केली जाते, लोकांना रोखलं जातं, लोकांना, सर्वसामान्य लोकांना जो आहे तो त्रास होत असतो. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला तो पसंत पडला असेल न पडला असेल याचा काही संबंध नाही आहे. न्यायालयाने निर्णय दिला म्हटल्यावर आपल्याला बंद मागे घेतला पाहिजे आणि तसा तो मागे घेतला गेला. पण त्याच वेळेला न्यायालयावर नाराजी व्यक्त केली गेली. त्या ठिकाणी संजय राऊत जे आहेत, उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते आणि खासदार, यांनी ते एका भाषणामध्ये म्हटलं होतं, अर्थात ते दुसऱ्या प्रकरणावरनं म्हटलं होतं, आणि ते म्हणजे त्यांच्या पक्षाची सध्या जे संघर्ष चालू आहे, पक्षाची शकलं पडल्यानंतर एकनाथ शिंदेंचा पक्ष खरा की उद्धव ठाकरेंचा पक्ष खरा, चिन्ह कोणाला द्यायचं, नाव कोणाला मिळालं पाहिजे, याविषयी जो खटला चालू आहे, तर त्याविषयी संजय राऊत म्हणाले की गेली 3 वर्ष हा खटला चालू आहे, Nyalayay निर्णय देत नाहीये, न्यायालयाला तर सर्वोच्च न्यायालयाला टाळच लावलं पाहिजे, हा अंधा कानून आहे, या कानूनचे डोळेच काढले पाहिजेत, अशा पद्धतीची विधानं केली गेली. ही विधानं कितपत योग्य आहेत न्यायालयाच्या संदर्भामध्ये? Nyalayay तारखावर तारखा देतंय, Nyalayay लोकांचा उद्रेक जो आहे तो होऊ देत नाहीये, उद्रेकाला लगाम घालते. मुळात जनतेचा जो उद्रेक आहे, हा जनतेचा उद्रेक म्हणजे का, कुठला जनतेचा उद्रेक आहे? ही तर तुम्ही घोषणा केलेली आहे, ही या पक्षांनी घोषणा केलेली आहे, 3 पक्षांनी, की आपल्याला महाराष्ट्र बंद करायचं आहे. मग महाराष्ट्र बंद करण्याची घोषणा तुम्ही केलीत तर ती जनतेची घोषणा कशी काय होईल? जनतेने उत्स्फूर्तपणे उद्रेक केला तर तो उद्रेक वेगळ्या प्रकारचा आहे. जेव्हा बदलापूरमध्ये असा उद्रेक झाला रेल्वे ट्रॅकवर सुरुवातीच्या काही तासांमध्ये, तो उत्स्फूर्त उद्रेक होता. तिकडचे पालक त्या ठिकाणी ट्रॅकवर आले होते, शाळेसमोर जमले होते, तो उत्स्फूर्त उद्रेक होता, संताप होता. नंतर त्याचंही राजकारण झालंच पुढे, तो 10-12 तास त्या ठिकाणी ट्रॅक अडवून ठेवण्यात आला. पण तो उत्स्फूर्त जो उद्रेक असतो तो तसा असतो. राजकीय पक्षांना आपल्या सोयीसाठी जेव्हा महाराष्ट्र बंद करायचा असतो किंवा कोणताही बंद करायचा असतो तेव्हा तो उद्रेक नसतो. तो तुम्हाला त्याचा राजकीय लाभ उठवण्यासाठी हे सगळे अस्त्र जे आहेत ते वापरायचे असतात. ही अस्त्र चांगलीच आहेत, पण ती खऱ्या अर्थाने जेव्हा न्याय मागायचा असतो तेव्हा ती अस्त्र वापरली गेली पाहिजेत. मग उपोषणाचं अस्त्र असेल ते रोजच वापरायला लागला एखादा माणूस, जसं जरांगे, मनोज जरांगे रोज वापरत असतात उपोषणाचं अस्त्र, त्यामुळे इतकं बोथट झालंय की लोकांना आता त्या उपोषणाच्या अस्त्राविषयी काही वाटेनासच झालेलं आहे. तसंच महाराष्ट्र बंद करायचंय, कशासाठी बंद करायचंय? तर आम्हाला हवंय, जनतेचा उद्रेक आहे म्हणे. कुठल्या जनतेचा उद्रेक आहे? आणि जनतेचा उद्रेक असेल तर त्यासाठी तुम्ही जनतेचा उद्रेक सांगण्यासाठी का पुढे येत आहे? जनता करेल त्यांना उत्स्फूर्तपणे करायचं असेल तर.
आणि उद्रेक जेव्हा होतो एखाद्या जनतेचा, एखाद्या जमावाचा, तेव्हा तो तात्काळ होत असतो. तो जो राग असतो, संताप असतो, तो तेव्हाच व्यक्त होतो. त्यासाठी काही वेळ दिली जात नाही की उद्या 11 ते 2 या वेळेमध्ये आम्ही उद्रेक करणार आहोत. तेव्हा हा जो महाराष्ट्र बंदमध्ये च्या माध्यमातून जो उद्रेक दाखवायचा होता, हा तुमचा ठरवलेला उद्रेक होता की उद्या 11 ते 2च्या दरम्यान उद्रेक करू, नंतर मग शांत होऊ. म्हणूनच न्यायालयाने त्यावर बंदी घातली की असं तुम्हाला करता येणार नाही. त्यामुळे न्यायालयाचे जे काही हा निर्णय आहे त्याचा सन्मान राखला गेला पाहिजे. आणि मुळातच बंद करण्याची आवश्यकता नव्हती, ज्याच्यातून लोकांचं नुकसान होणार आहे, जनतेचं नुकसान होणार आहे, जनतेच्यासाठी असलेल्या व्यवस्थांचं नुकसान होणार आहे, दुकानदारांचं नुकसान होणार आहे, कोट्यवधी लोकांचं नुकसान झालं असतं, कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं असतं, त्या पलीकडे काय फायदा झाला असता. बरे, अस्त्र वापरताना उपोषणाचं अस्त्र असेल किंवा संपाचं हत्यार असेल, ते उपसताना काहीतरी अन्याय झाला आहे समोर आणि त्या अन्यायाला वाचा फोडली जात नाहीये, त्या अन्यायाला कुठेतरी तो अन्याय करणारी व्यक्ती आहे त्याला पकडलं जात नाहीये, अनेक दिवस तो व्यक्ती फरार आहे, सरकार कोणतंही पाऊलच उचलत नाहीये, तर तुम्ही त्याला वाचा फोडू शकता या अस्त्रांचा वापर करून. पण बदलापूर प्रकरणामध्ये संबंधित आरोपी जो आहे नराधम, त्याला पकडण्यात आलेला आहे, SIT बसवण्याचं आश्वासन दिलं, SIT बसवण्यात आलेली आहे. या संदर्भात ती शाळा आहे त्यांच्या मुख्याध्यापकांना त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे, पोलिसांचं निलंबन झालेलं आहे, त्या शाळेच्या व्यवस्थापनाला सुद्धा पॉक्सो अंतर्गत त्यांच्यावर कारवाई होणार आहे. मग आणखी काय कारवाई करणार आहे सरकार? या पलीकडे जाऊन काय करू शकतं? काहीच होऊ शकत नाही. यानंतर आता तो आरोपी जो आहे तो न्यायालयात जाईल, न्यायालयामध्ये त्या प्रकरणाचा जो काय तो तपास होईल, त्याच्यावर निर्णय दिला जाईल. त्यामुळे बंद करण्याचा उद्देश काय नेमका? की बाबा आरोपी पकडलाच गेला नसता तर बंद करायला ठीक आहे की बाबा अनेक दिवस झाले, एक महिना झाला, आरोपी पकडला जात नाही म्हणून आम्ही बंद केलाय शेवटी लोकांसाठी, तरी ठीक होतं. पण काही झालेलं नसताना केवळ आपल्याला राजकीय लाभ उठवायचा आहे म्हणूनच हा बंद झाला असंच म्हणता येऊ शकतं. त्याच्या पलीकडे काहीच कारण नव्हतं. त्यामुळेच न्यायालयाने ठरवलं की याच्यात उत्स्फूर्त असा उद्रेक वगैरे काही नाहीये, हा फक्त राजकीय स्टंट करण्यासाठीच केला जातोय म्हणून त्यांनी बंदी घातली. पण त्याच्यावर नाराजी व्यक्त केली जाते. गेल्या काही वर्षांमध्ये ही एक फॅशन बनलेली आहे की न्यायालयाने आपल्या बाजूने निर्णय दिला पाहिजे. विशेषतः महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना म्हणा किंवा विरोधात असताना त्यांचं नेहमीच म्हणणं असतं की Nyalayay आम्हाला दिलासा देत नाही, जेव्हा दिला जातो तेव्हा फक्त आम्हाला दिलासा दिला त्याचा आनंद करतात, आणि जेव्हा दिलासा मिळत नाही तेव्हा ते भाजपला दिलासा देणारं Nyalayay असतं किंवा त्या न्यायालयाला लगेच टाळं लावून मोकळवा, तो अंधा कानून आहे, अशा पद्धतीची विधानं कशासाठी करायची? लोकांच्या मनामध्ये ही न्यायपालिका, न्यायसंस्था जी आहे त्याच्याबद्दल अनादर कशासाठी निर्माण करायचा?
तुम्हाला सरकारमध्ये यायचं, तुम्ही या जरूर. समोरचं जे सरकार आहे ते सरकार कसं अपयशी आहे हे दाखवा, त्या दाखवण्याचा प्रयत्न करा. त्यांची योजना ज्या आहेत त्या कशा फोल आहेत त्या दाखवा. जनतेच्या मनामध्ये तुमच्याबद्दल विश्वास निर्माण करा आणि जिंकून या. आणि जिंकून आल्यानंतर काय करणार? तुमच्यासाठी तेव्हाही Nyalayay तेच असणार आहे, तीच न्यायपालिका असणार आहे, ती काय बदलली जाणार नाहीये. त्यामुळे अविश्वास निर्माण करणं लोकांच्या मनामध्ये वारंवार. मग एकीकडे संजय राऊत सुद्धा म्हणतात उद्धव ठाकरे न्यायपालिकेचा निर्णय आम्हाला मान्य नाही म्हणतात, आम्हाला अपेक्षित नव्हता हा निर्णय. दुसरीकडे त्यांचे पाठीराखे असलेले Nikhil Wagle सुद्धा म्हणतात की या उद्रेक व्हायला पाहिजे, असंतोषाचा उद्रेक जो आहे तो व्हायला पाहिजे, तो दिला नाही तर चुकीच्या मार्गाने उद्रेक होऊ शकतो. याचा अर्थ काय असतो? चुकीच्या मार्गाने उद्रेक होईल म्हणजे काय? काय अपेक्षित आहे तुम्हाला? तोडफोड व्हावी, जाळपोळ व्हावी, दंगल व्हावी हा उद्देश आहे का? आणि ते होऊन काय होणार आहे? आरोपी तर पकडला गेलेला आहे, त्याच्यावर न्यायालयीन जी काय प्रक्रिया त्या पद्धतीने कारवाई होणार आहे. मग जाळपोळ करून होणार काय नेमकं? बलात्कारांचं प्रमाण जे आहे ते कमी व्हायला पाहिजे हे तर 100% खरं आहे. प्रत्येक सरकारच्या काळामध्ये असे बलात्कार होत असतात, मुलींवर अत्याचार होत असतात, वेगवेगळी कारणं त्यामागे असतात. ते प्रमाण कमी व्हावं ही सगळ्यांची इच्छा आहे. त्याच्यावर कोणती नेमकी उपाययोजना करावी हे कोणालाही अजून कळलेलं नाही. केवळ कायद्यात तरतुदी करून सुद्धा ते होणार नाही, कारण त्याच्या मागचे अनेक कंगोरे आहेत, अनेक प्रश्न आहेत त्यामध्ये. हे सगळं समजण्याचा काहीतरी आपण विचार केला पाहिजे की नाही? पण एकीकडे संविधानाचे पुस्तकं नाचवायची, संविधान वाचवा, संविधान वाचवा, लोकशाही वाचवा, आणि त्याच संविधानाचा उपयोग करून जे Nyalayay निर्णय देते ते Nyalayay मात्र त्याला टाळं लावा, ते न्यायालयाला अंधा कानून म्हणा, ते न्यायालयाचा निर्णय मला पसंत नाही म्हणा. मग नेमकं काय अपेक्षित आहे? लोकांनी या न्यायालयाच्या विरुद्ध काहीतरी आंदोलन करावं अशी अपेक्षा आहे की काय तुमची? मग त्या पाकिस्तानमध्ये जे होतंय किंवा बांगलादेशमध्ये होतंय तेच भारतामध्ये व्हावं हीच अपेक्षा म्हणता येईल. चुकीच्या मार्गाने उद्रेक होऊ नये, म्हणजे तुमचा हाच उद्देश आहे की लोक अशा पद्धतीने उद्रेक लोकांनी करावा आणि भारतातल्या लोकशाही व्यवस्थेला नख लावावं, हीच अपेक्षा आहे. पण न्यायालयाने वेळीच ही अपेक्षा जी आहे ती रोखलेली आहे की अशा पद्धतीने तुम्हाला बंद करता येणार नाही. उत्स्फूर्तपणे झाला जो बदलापूरमध्ये ते उत्स्फूर्त होतं ते ठीक होतं, तसा राग आहेच लोकांच्या मनामध्ये, तो उत्स्फूर्तपणे जेव्हा जेव्हा व्यक्त व्हायचा ते होतोच. पण राजकीय लाभ उठवण्यासाठी असे बंद करणं, आंदोलनं करणं आणि उपोषण करून दाखवणं हे सगळं बंदच व्हायला पाहिजे, त्यावर बंदीच असली पाहिजे.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.